ST bus व मोटरसायकलची समोरासमोर धडक होऊन मोटरसायकलस्वार जागीच ठार झाल्याची घटना 29 मार्च रोजी रात्री 7:45 वाजताच्या सुमारास अमळनेर सुंदरखेडा रस्त्यावर जवळा येथे झाल्यादरम्यान घडली. शिरपूरहून अमळनेरला येणारी बस क्रमांक MH 18 L 1193 अमळनेरकडून शिरपूरला जाणारी मोटरसायकल क्रमांक MH 18 BT 0093 यांची समोरासमोर धडक झाली. त्यात मोटरसायकलस्वार जागीच ठार झाला आहे. मोटरसायकल स्वाराच्या शरीरातून मोठ्या प्रमाणात रक्त सांडले आहे. अपघाताचे वृत्त पोलिसांना कळवण्यात आले आहे. मोटरसायकल मालकाचे नाव मात्र समजू शकले नाही. रात्री उशिरापर्यंत पुढील प्रक्रिया सुरू होती.
अमळनेर जळोद रस्त्यावर उड्डाणपुलाजवळ छापा टाकून अमळनेर पोलिसांनी सुमारे 11,39,400 रुपयांचा 56 किलो 970 ग्रॅम गांजा पकडला आहे. 28 मार्च रोजी रात्री सुमारे 11 वाजता ही कारवाई करण्यात आली. हेड कॉन्स्टेबल मिलिंद सोनार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पांढऱ्या रंगाच्या बोलेरो गाडी क्रमांक MH 18 AJ 0223 मधून अमळनेर शहरात अंमली पदार्थ गांजा विक्रीसाठी येत आहे अशी माहिती मिळाली. गाडीत 18 बंद असलेली पाकिटे आढळली. त्यात ओलसर गांजा रोपांची शेंडे आढळली. पाकिटात एकूण 56 किलो 970 ग्रॅम वजनाचा 11,39,400 रुपये किमतीचा गांजा आढळला. पोलिसांनी गांजासह 8 लाख रुपये किमतीची बोलेरो असा एकूण 19,39,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. चालक मनोज पावरा आणि सीताराम सोनवणे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस निरीक्षक नामदेव बोरकर करीत आहेत. तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांच्या उपस्थितीत पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर, हेड कॉन्स्टेबल मिलिंद सोनार, उज्ज्वल म्हस्के, उदय बोरसे, प्रशांत पाटील, विनोद संदानशिव, नितीन कापडणे, गणेश पाटील, अमोल पाटील, जितेंद्र निकुंभे यांनी ही कारवाई केली.
अमळनेर शहराची लोकसंख्या वाढत असून शहर सर्वच बाजूंनी वाढत असल्याने शहराच्या नवीन हद्दवाढीला महाराष्ट्र शासनाने मंजुरी दिली आहे. आमदार अनिल पाटील यांच्या प्रयत्नांना यश आले आहे. अमळनेर शहराचा झपाट्याने विस्तार होतो आहे. आमदार अनिल पाटील यांनी आपल्या कार्यकाळाच्या काळात शहराच्या जीर्णोद्धाराबरोबरच विकासासाठी मोठा निधी दिला. अभिषेक असल्यामुळे शहराच्या विकासात भर पडली आहे. त्यामुळे शहराची हद्दवाढ होणे आवश्यक होते. म्हणून आमदार पाटील यांनी अधिवेशनात जुनी कारवाई केलेल्या हद्दवाढ सह विकास आराखड्याच्या मंजुरीसाठी पाठपुरावा केला. महाराष्ट्र शासनाने 55 शहरांच्या विकास आराखड्याला मंजुरी दिली. त्यात जळगाव जिल्ह्यातील 3 गावांसह अमळनेर शहराचा समावेश आहे. दरम्यान अमळनेर शहर चहूबाजूने वाढत असून नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्यास व विकास करण्यास अडचणी निर्माण होतात, म्हणून शहर हद्दवाढ करण्याचा प्रस्ताव असल्याचे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी बोलताना सांगितले.
पाणी फाउंडेशनद्वारा आयोजित सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेत अमळनेर तालुक्यातील पिंपळे खुर्द येथील धरती माता महिला शेतकरी गटाने 2024च्या स्पर्धेत तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावला असून गटाला 50,000 रुपये सन्मानचिन्ह, तर शंभू महिला शेतकरी गट खोकरपाट आणि गायत्री महिला शेतकरी गट पातोंडा यांनी तालुकास्तरीय द्वितीय क्रमांक संयुक्त मिळवल्याने त्यांना प्रत्येकी 25,000 आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार वितरण सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि सुप्रसिद्ध अभिनेते पाणी फाउंडेशनचे संस्थापक आमिर खान, किरण राव, पाणी फाउंडेशनचे CEO Satyajit Bhatkal, doctor Avinash Pol, Popatrao Pawar, Shantilal Mutha, Gunwant Patil, तालुका समन्वयक सुनील पाटील, तुषार राऊत आणि 10,000पेक्षा अधिक महिला व पुरुष शेतकरी उपस्थित होते. या स्पर्धेत अमळनेर तालुक्यातील 81 गटांनी सहभाग नोंदवला आणि सक्रियपणे अनेक गटांनी काम केले. या गटांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल वेगवेगळ्या स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे. अमळनेर तालुक्यातील मंगरुळ येथील वृंदावन हेल्प फाउंडेशनतर्फे पुरातन काळातील अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेल्या विहिरींची साफसफाई करण्यात आली. विहिरीतील गाळ देखील काढण्यात येणार आहे. शनी मंदिराजवळ अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेली पायऱ्यांची मोठी विहीर असून गावकरी पूजा व विधीसाठी या विहिरीवरती येत असतात. याच विहिरीत जून ते ऑक्टोबर दरम्यान विहिरीला पाणी असल्याने मुले पोहण्याचा सराव करतात. मात्र आजूबाजूच्या झाडांमुळे विहिरीत घाण झाली होती. तसेच नारळ पूजेचे साहित्य विहिरीत फेकले असल्याने विहिरीत खूप कचरा साचला होता. वृंदावन हेल्प फाउंडेशनच्या किरण भिला पाटील, यश किरण पाटील, रोशन संजय पवार, दीपक छोटू पाटील, स्वप्नील प्रवीण देसले, अक्षय विनोद कुंभार, सीताराम फुलसिंग पावरा यांनी विहिरीतील कचरा काढून सफाई केली. विहिरीतील गाळ देखील काढण्यात येणार आहे. अमळनेर तालुक्यातील कळमसर येथे ग्रामपंचायतीमार्फत आदिवासी व मागासवर्गीय लोकांना समाजोपयोगी भांड्यांचे वाटप करण्यात आले. 70 ते 75 हजार रुपये किमतीचे समाजोपयोगी भांड्यांचे तसेच खुर्च्यांचे वाटप सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थितीत करण्यात आले. अमळनेर शहरात गुढीपाडव्याला संताजी चौक माळीवाडा भागात 30 मार्च रोजी नवीन वर्षानिमित्त साईबाबा मूर्ती पूजन आयोजित करण्यात आले आहे. यावेळी साई मूर्तीचे पूजन किन्नर आखाड्याचे महंत श्री हरिहरा यांच्या हस्ते तर श्री साई पालखी पूजन पारोळा येथील प्रफुल्ल क्षत्रिय केशव यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी नगररचना विभागात सहाय्यक अधिकारी म्हणून नेमणूक झालेले योगेश मनोहर कोळी यांचा सत्कार करण्यात येणार आहे. कार्यक्रम सायंकाळी 7:30 वाजता होणार असून सर्व भक्तांनी उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन श्री साई सेवा समितीतर्फे करण्यात आले आहे.